नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आणखी एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. आज आपण नाश्त्यासाठी एक झटपट तयार होणारा चटपटीत चवीचा पदार्थ तयार करणार आहोत. हा पदार्थ अगदी कमीत कमी तेलाचा वापर करून आपण तयार केलेला आहे. आतून छान सॉफ्ट आणि बाहेरून कुरकुरीत असा हा तयार होतो. लहान मुलांना तुम्ही डब्यासाठीही नक्कीच हा पदार्थ तयार करून देऊ शकता. अगदी साधी सोपी अशी रेसिपी आहे. चला मग सुरुवात करूया. त्यासाठी एक वाटी बारीक रवा मी इथे घेतलेला आहे. याच वाटीने आपण पुढचं साहित्य घेणार आहोत. रवा बारीक घेतलेला आहे, जाड असेल तर मिक्सरला फिरवून घ्यायचा. आणि आता त्याच वाटीने अर्धी वाटी मी दहीसुद्धा घेतलेला आहे. दही ताजं फ्रेश असं घ्या, जास्त आंबट असं दही इथे वापरू नका. त्याच वाटीने आपण एक वाटी पाणी घेतलेलं आहे. वाटीला दही लागलेलं असल्यामुळे मी त्याच वाटीने पाणी मोजून घेतलं. आता पाणी अर्धच घातलेलं आहे सुरुवातीला आणि हे पाणी घातल्यानंतर रव्यामध्ये आपल्याला छान ते मिक्स करून घ्यायचं आहे. एकदमच पाणी न टाकता असं दोन बॅचमध्ये पाणी टाकून घ्यायचं. तर आता राहिलेलं जे पाणी होतं ते सुद्धा मी रवा आपण भिजवत आहोत त्यामध्ये घातलेलं आहे. आतापर्यंत आपण यामध्ये एक वाटी पाणी वापरलेलं आहे. आता रव्यामध्ये काही ज्या कुठड्या तयार होतात त्या पूर्ण आपल्याला अशा मोडून काढायच्या आहेत आणि दही घातलेलं असल्यामुळे आपल्याला ते पूर्ण छान एकत्रही करून घ्यायचं आहे. इथे ताकाचाही वापर तुम्ही करू शकता, मग पाण्याचं प्रमाण थोडं कमी लागेल. तर बघा आता रवा आपण छान भिजवून घेतलेला आहे. यामध्ये चवीनुसार आपण मीठसुद्धा घालून घेणार आहोत. आता मीठ घातल्यानंतर यामध्ये चमचाभर एवढं मी तेल घातलेलं आहे. तेल घातल्यामुळे नाश्ता दिवसभर जरी राहिला तरी छान तो सॉफ्ट राहतो, म्हणजे आतून तो असा चिवट असा होत नाही. त्यासाठी बघा यामध्ये तेल जरूर घाला. आता आपण परत एकदा मीठ आणि तेल एकत्र करून घेणार आहोत आणि रव्याची इथे कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. आता हा रवा आपण मुरण्यासाठी बाजूला ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण नाश्त्यासोबत खाण्यासाठी एक चटणी तयार करूयात. इथे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत आणि त्यानंतर इथे खोबरा किस म्हणजेच डेसिकेटेड कोकोनटचा वापर केलेला आहे. आता नेहमीच ओलं खोबरं आपल्याकडे नसतं तर सुक्या खोबऱ्याचे काप घेतले तरीही चालतील. यामध्ये अर्धा चमचा जिरे, दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि आठ ते दहा कढीपत्त्याची पानं, तशीच मूठभर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. चटणी अगदी साधी सोपी अशी आहे, म्हणजे घाईच्या वेळेत तुम्ही झटपट तयार करू शकता. यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आपल्याला थोडं थोडं पाणी टाकत चटणी बारीक करून घ्यायची आहे. पूर्ण साहित्य छान बारीक करून घ्यायचं. तर बघा आता मी बारीक करून घेते आणि आता इथे आपण चटणी जी आहे ती बारीक करून घेतलेली आहे. यामध्ये मी गरजेनुसार पाणीसुद्धा घालून घेतलेलं आहे. आता ही एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे बघा.
तर आता तुम्हाला चटणीची ही कन्सिस्टन्सी दाखवते. आपण नाश्त्यासोबत खाण्यासाठी ही चटणी थोडी पातळ केलेली आहे. आता यावर आपण फोडणी म्हणजेच तडका तयार करणार आहोत. त्यासाठी मी दोन चमचे तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आपण पाव चमचा मोहरी घालून घेणार आहोत. मोहरी छान अशी फुटू द्यायची आहे आपल्याला. त्यानंतर सुकी लाल मिरची घेतलेली आहे ती सुद्धा घातली आपण यामध्ये आणि तयार फोडणी आपल्याला ही या चटणीवर घालायची आहे. आपली ही साध्या सोप्या पद्धतीची घाईच्या वेळेत तयार करण्यासाठी चटणी तयार झालेली आहे. वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे, म्हणजे चटणी दिसायलाही छान दिसते आणि चवीलाही छान लागते. बरेच असे पदार्थ असतात की नुसतं बघूनही ते आपल्याला खावेसे वाटतात. तर बघा आता चटणी परत एकत्र करून घेतलेली आहे आणि आता आपण इथे उकडलेला बटाटा घेतलेले आहेत दोन मी, ते खिसणीवर खिसून घ्यायचे आहेत आपल्याला. हाताने बारीक करण्यापेक्षा असे खिसणीवर जर खिसून घेतले तर ते एकसारखे तयार होतात आणि आपला वेळही वाचतो. तर आता बघा पूर्ण दोन्हीही बटाटे आपल्याला इथे खिसून घ्यायचे आहेत. दोन मध्यम आकाराचे बटाटे मी इथे घेतलेले होते. तर आता जे आपण खिसून घेतलेले बटाटे आहेत त्यामध्ये काही साहित्य घालून घेणार आहोत. तर इथे बघा अगदी छोटा जो कांदा होता तो मी घेतलेला आहे बारीक असा चिरून. तर कांद्याचं प्रमाण आवडीनुसार कमी अधिक ठेवू शकता तुम्ही. आता चवीनुसार मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे यामध्ये. आणि इथे आता बघा अगदी दोन चमचे कडकडीत तेल केलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं छान असं फुलू द्यायचं आहे. त्यानंतर इथे दोन हिरव्या मिरचीचे काप करून घेतलेले आहेत. ते काप तेलामध्ये छान परतून घ्यायचे आणि अगदी चिमूटभर एवढी हळद घातलेली आहे यामध्ये. पाव चमचा इथे आपण धना पावडरसुद्धा घातलेली आहे आणि चवीनुसार लाल तिखट घातलेलं आहे. लहान मुलं जर खात असतील तर यामधली हिरवी मिरची नाही घातली तरीही चालेल आणि लाल तिखटाचं देखील प्रमाण कमी ठेवायचं. आता सर्व साहित्य असे कच्चेच टाकण्यापेक्षा मी तेलाची अशी फोडणी तयार करून ते यामध्ये घातलेले आहे, त्यामुळे त्याचा असा कच्चा स्वाद लागत नाही. आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. आता घातलेले सर्व साहित्य एकत्र असे करून घ्यायचे, म्हणजे बटाट्यांना सर्व साहित्यांचा छान असा फ्लेवर त्यामध्ये उतरतो आणि हे आपलं जे आपण सारण तयार करून घेतलेलं आहे ते छान चवीला लागतं. तर इथे बघा आता पूर्ण एकत्र करून झाल्यानंतर आपल्याला याच्या अशा छोट्या छोट्या टिक्की तयार करायच्या आहेत. तर आता पूर्ण बघा याला रंगही तुम्ही बघू शकता किती छान आलेला आहे. तर ही हळद जी आहे ती आपण तेलामध्ये छान अशी परतून घेतल्यामुळे आलेला आहे आणि सारण दिसायलाही छान दिसतं. आता एक प्लेट घेतली आणि आता आपल्याला सुरुवातीला हातावर याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत.
तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही ह्या टिक्की तयार करू शकता किंवा तुम्ही आपण जेव्हा हे सँडविच तयार करायला घेणार आहोत तेव्हाही तुम्ही यावर हाताने असं थोडं थोडं करत बटाट्याचं जे सारण आहे ते टाकू शकता. पण अशा जर टिक्क्या आपण तयार करून घेतल्या ना तर टाकायला बरं पडतं. तर आता इथे बघा हातावर व्यवस्थित अशा मी करून घेतलेल्या आहेत टिक्की. आता अशाच राहिलेल्या त्यासुद्धा करून घेते. हाताला अजिबातही कुठेही तेल लावलेलं नव्हतं. आणि आता ज्या होत्या सर्व आपल्या टिक्की त्या तयार करून झालेल्या आहेत. अगदी साधी सोपी अशी ही रेसिपी आहे, पण घाईच्या वेळेस जर मुलांच्या डब्यामध्ये काय द्यायचं सुचत नसेल तर रात्री बटाटे उकडून तुम्ही ठेवले तर नक्कीच सकाळी अगदी झटपट तयार होणारा हा नाश्त्याचा पदार्थ आहे किंवा मुलांच्या डब्यासाठी देण्यासाठी. तर बघा आता आपण जो रवा मुरण्यासाठी ठेवलेला होता तो एकदा चेक करूयात. तर बघा रव्याने पाणी शोषून घेतलेलं आहे आणि पाहिजे तशी आपल्याला कन्सिस्टन्सी या रव्याची तयार झालेली आहे. एक वाटी पाणी आपण यामध्ये वापरलेलं होतं. आता यामध्ये सर्वात महत्त्वाचा आहे तो म्हणजे खाण्याचा सोडा. तर इथे आपण पाव टीस्पून एवढा खाण्याचा सोडा यामध्ये घालणार आहोत. यापेक्षा जास्त सोडा इथे वापरू नका. तर इथे सोडा घातल्यानंतर आपल्याला मिनिटभरासाठी जे रव्याचं आपण मिश्रण तयार करून घेतलेलं आहे ते फेटून घ्यायचं आहे. नाश्ता छान आतून हलका स्पॉन्जी असा तयार होण्यासाठी ही स्टेप महत्त्वाची आहे. त्यामुळे मिनिटभरासाठी हा रवा छान फेटून घ्यायचा, म्हणजे रवा छान फुलल्या जातो आणि तो हलका होतो. आता बघा लहान मुलं खात असतील तर आपण त्यांना सोडा देत नाही, पण बघा सोडा इनो याला काहीही पर्याय नसतो. तुम्हाला जर इन्स्टंट असा नाश्ता करायचा असेल तर त्यामध्ये तो आपल्याला वापरावा लागतो. तर इथे आता आपलं सँडविच करण्यासाठी सर्व साहित्य तयार झालेलं आहे. तर इथे आता आपण बघा हे सँडविच करण्यासाठीचं जे स्टँड आहे त्यावर आपण हलकंसं तेल लावून घेणार आहोत. तर मी इथे चमच्यानेच यावर थोडंसं तेल लावून घेणार आहे. ब्रशने सुद्धा तेल लावलं तुम्ही तरीही चालेल आणि तेल तुम्हाला इथे वापरायचं नसेल तर तुम्ही नाही वापरलं तरीही चालेल. तर इथे आता मी तेल लावल्यानंतर यावर हलकंसं जिरं असं टाकून घेतलेलं आहे, म्हणजे ते खाताना छान दाताखाली आल्यानंतर त्याची चव लागते. आता जे आपण रव्याचं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे ते मिश्रण या सँडविचचं जे स्टँड आहे त्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. एकदमच जास्त असं मिश्रण इथे वापरू नका, नाहीतर मग ते स्टँडच्या बाहेर येतं. तर त्यासाठी असं पूर्ण सगळीकडे पसरवून घ्यायचं आणि नंतर आपण जी बटाट्याची टिक्की तयार करून घेतलेली आहे ती आपल्याला मध्यभागी अशी ठेवून घ्यायची आहे. तुम्ही असं चौकोनी आकारामध्येही ही टिक्की तयार करू शकता. आता वरून परत आपल्याला रव्याचं जे मिश्रण आहे ते घालून घ्यायचं आहे, पण एकदमच जास्त मिश्रण इथे आपल्याला घालायचं नाही, नाहीतर मग ते स्टँडमधून बाहेर येतं. आता पूर्ण आपलं जे सँडविच आहे ते तयार झालेलं आहे. आता स्टँड बंद करायचं आहे आपल्याला आणि गॅसवर आपल्याला दोन्ही बाजूनी छान तांबूस रंगावर हे सँडविच भाजून घ्यायचं आहे.
सँडविच भाजत असताना गॅसची स्पीड आपल्याला इथे मीडियमच ठेवायची आहे, जास्त गॅसची स्पीड मोठी करायची नाही, त्यामुळे सँडविच छान जो रवा आहे तो आतून फुलला जात नाही आणि बऱ्याचदा मग तो कच्चाही राहू शकतो. त्यासाठी इथे सुरुवातीला मिनिटभरासाठी मीडियम गॅसची स्पीड ठेवायची आणि नंतर मग थोडी कमी करायची. तर बघा इथं आपण जे सँडविच आहे ते दोन्ही बाजूनी आलटून पालटून असं छान तांबूस रंगावर भाजून घेणार आहोत. आता तुम्हाला स्टँड उघडूनही दाखवते बघा. बघा हे सँडविच आपलं भाजून तयार झालेलं आहे. इथे तुम्हाला याचा रंगही दाखवते बघा किती छान असा आलेला आहे. आणि आता दुसरी बाजूही तुम्हाला इथेच दाखवते मी. तर बघा दुसऱ्या बाजूनेही आपण स्टँड उघडून बघूया. अजिबातही स्टँडला सँडविच चिटकलेलं नाही आणि किती छान असं ते भाजल्या गेलेलं आहे. आता ते एका ताटामध्ये आपण काढून घेणार आहोत. बघा इथे सँडविच जे आहे ते स्टँडमधून बाहेर काढताना अजिबातही कुठे चिटकलेलं नाही, छान व्यवस्थित असं ते बाहेर निघालेलं आहे आणि त्याचा आकारही तुम्ही बघू शकता किती छान असा आलेला आहे. आता राहिलेले आहेत सँडविच ते सुद्धा तयार करून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता आपले सँडविच आता तयार करून झालेले आहेत. आपण एक वाटी इथे रवा वापरलेला आहे आणि दोन मध्यम आकाराचे बटाटे. या पूर्ण जे साहित्य आपण घेतलेलं आहे त्यामध्ये चार सँडविच आपले तयार करून होतात. तर इथे जवळून सुद्धा तुम्हाला दाखवते. बघा दोन्हीही बाजूनी आपलं सँडविच छान असं तांबूस रंगावर आपण भाजून घेतलेलं आहे आणि आतून बघा कसं सॉफ्ट हाताला लागत आहे आणि फुलल्यासुद्धा छान गेलेलं आहे. बाहेरून कुरकुरीत असं हे तयार होतं, म्हणजे मुलं अगदी आवडीने खातील. आणि इथे तुम्ही बघू शकता अजिबातही कुठे आपण जास्तीच्या तेलाचा वापर केलेला. तर इथे आपण हे तयार केलेलं सँडविच तुम्हाला आता मी कटसुद्धा करून दाखवते, म्हणजे तुम्ही अगदी मुलांना व्यवस्थित असं हे डब्यामध्ये देऊ शकता. आता कट करताना बघा अजिबातही आतमध्येही कुठेही आपलं जे सँडविच आहे ते चिकट असं झालेलं नाही किंवा चिवटही झालेलं नाही. अगदी छान आतून स्पॉन्जी जाळीदार हे तयार होतं आणि जे सारण आहे ते सुद्धा बघा किती व्यवस्थित असं यामध्ये सेट झालेलं आहे, अजिबातही कुठे बाहेर निघालेलं नाही. तर मंडळी तुम्हीसुद्धा झटपट तयार होणारं हे सँडविच नक्की एकदा तयार करून बघा आणि मुलांनाही नक्कीच आवडेल. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करून चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.